गुरुवारी विधानसभा लॉबीमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. याच दरम्यान गुरुवारी विधानसभा लॉबीमध्ये जोरदार राडा झाला. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड आणि भाजप नेते गोपीचंद पडळकर यांचे समर्थक एकमेकांना भिडले. यामुळं चांगलाच गोंधळ उडाला असून आरोप प्रत्यारोपानं राजकारण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणाची आता विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गंभीर दखल घेतली आहे. ज्यांनी राडा घातला त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात येत असल्याचं नार्वेकर यांनी म्हटलंय. पुढे बोलताना ते म्हणाले की कोणत्याही स्वरूपाची परवानगी नसताना व अनधिकृतपणे हे अभ्यागत सदस्यांसोबत आले, हे आक्षेपार्ह कृत्य आहे. विधानभवन सभागृहात असे कधीही झालं नाही. मुळात त्या अभ्यागतांना आत आणायची काहीही गरज नव्हती. असे अभ्यागत आले तर त्यांची जबाबदारी संबंधित आमदारांची असते. या अप्रिय घटनेनंतर मी सर्व आमदारांना सांगत आहे, विधिमंडळाची परंपरा जपण्याचं उत्तरदायित्व हे आमदारांचे आहे. आमदाराचे वर्तन हे विधिमंडळाची प्रतिमा उंचावणारे असावे. अशा पवित्र ठिकाणी सर्वांनीच काही नियम पाळणं गरजेचं आहे. म्हणूनच लोकसभेच्या धर्तीवर नीतिमूल्य समिती गठीत केली जाईल. याबाबतचा निर्णय एका आठवड्यात घेतला जाईल. लोकसभेत यापूर्वी खासदारांचे निलंबनच नव्हे तर सदस्यत्व देखील रद्द करण्यात आलं आहे. त्यामुळे सर्व आमदारांनी या समितीचे गांभीर्य घ्यावं असा इशारा यावेळी नार्वेकर यांनी दिला आहे. गेल्या काही दिवसात आमदारांचे वर्तन हे चिंतेची बाब आहे. आमदारकीची शपथ घेताना आपण संविधानाबाबत जे बोलतो ते गांभीर्यानं पालन करण्याची गरज आहे. म्हणून यापुढे फक्त आमदार व त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यकांनाच प्रवेश दिला जाईल. बहुतेक वेळा मंत्री विधिमंडळात बैठक घेतात, पण आता मंत्र्यांनीही त्यांच्या बैठका मंत्रालयात घेण्याच्या सूचना देत आहेत. अपवादात्मक परिस्थितीत बैठक घेतली तर अभ्यागतांना प्रवेश दिला जाणार नाही, असं नार्वेकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान दोन्हीही अभ्यागतांनी केलेले वर्तन हे विधिमंडळाची प्रतिमा मलिन करणारे आहे. म्हणून विधानसभा विशेषाधिकार समितीकडे मी दोघांचे प्रकरण वर्ग करत आहे. त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करत आहे. पडळकर व आव्हाड यांनी दोन्ही अभ्यागतांना विधिमंडळात आणले, त्यामुळे दोघांनी सभागृहात खेद व्यक्त करावा, तसंच पुढे अशी घटना घडणार नाही असे शाश्वत करावं, असंही यावेळी नार्वेकर यांनी म्हटलंय.
दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना काही सन्माननीय सदस्यांनी माझ्या असे निदर्शनास आणले की विधानभवन इमारतीच्या प्रवेशद्वारावर मेन पोर्च येथे दोन अभ्यागतांमध्ये मारामारी झाली आहे. याबाबत विविध प्रसारमाध्यमांवर देखील बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. विधानमंडळ व विधिमंडळाचे सदस्य यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून सभागृहाच्या प्र प्रसिस प्रसीमेमध्ये घडलेली आहे. याबाबत मी विधिमंडळाचे मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तात्काळ या घटनेचे चा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने मला या घटनेबाबत विधानमंडळाच्या सुरक्षा विभागाच्या मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी अहवाल सादर केला असून त्यावरून असे दिसून येते की दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सतरा वाजून पंचेचाळीस वाजताच्या सुमारास मुख्य पोर्चमध्ये अचानक दोन अभ्यागतांमध्ये आपसात मारामारी चालू झाली. सदरची मारामारी सुरक्षा पथकाने तात्काळ थांबवली व नमूद इसमांना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यापैकी इसम नामे नितीन हिंदूराव देशमुख वय एकेचाळीस वर्ष याने सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर यांचा कार्यकर्ता असल्याचे सांगितले व दुसरा इसम नामे सर्जेराव बबन टकले वय सदतीस वर्ष याने सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचा मावस भाऊ असल्याचे सांगितले. याबाबत संबंधित संबंधितांविरुद्ध तसेच त्यांच्याबरोबरच्या इतर सहा ते सात अनोळखी इसमांविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे बत्तीस, कलम एकशे एकोणनव्वद एक क ख, कलम एकशे एकोणनव्वद दोन, कलम एकशे नव्वद, कलम एकशे एक्क्याण्णव दोन, कलम एकशे चौऱ्याण्णव दोन, कलम एकशे पंच्याण्णव एक, कलम एकशे पंच्याण्णव दोन आणि कलम तीनशे बावन्न भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे. या प्रकरणी कोणत्याही स्वरूप स्वरूपाची परवानगी नसताना व अधिकृत प्रवेश प्रवेशिका नसताना अनधिकृतपणे विधान भवनाच्या आवारात हे अभ्यागत सदस्यांसोबत आले व त्यांनी मारामारी करून अत्यंत आक्षेपार्ह स्वरूपाचे कृत्य केले आहे असे दिसून येत आहे.
विधानमंडळाच्या प्रसीमेमध्ये अशा स्वरूपाची घटना यापूर्वी कधीही झालेली नाही. सदस्यांनी विधानमंडळात येताना कोणत्याही अनाहूत व्यक्ती व अभ्यागत यांना विधिमंडळाच्या प- परिसरात आणण्याची मुळात कोणतीही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही. तसेच असे अभ्यागत कोणत्याही कारणास्तव सदस्यांबरोबर विधानभवनात आलेच तर त्यांच्या वर्तणुकीची संपूर्ण जबाबदारी संबंधित सदस्यांनी घेणे आवश्यक आहे व कोणत्याही अभ्यागताच्या आक्षेपार्ह वर्तक वर्तणुकीसाठी सदस्यांवर देखील जबाबदारी निश्चित करणे गरजेचे आहे. या अप्रिय घटनेच्या अनुषंगाने मी सर्व सदस्यांच्या असे निदर्शनात आणीत आहे की विधिमंडळाचे सदस्य म्हणून आपले कर्तव्य पार पाड पाडत असताना आपणावर विधिमंडळाच्या सर्वोच्च परंपरा राखण्याचे उत्तरदायित्व व जबाबदारी आहे. सदस्यांनी सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर वर्तनाची उच्च मानके पाळणे अपेक्षित आहे. सदस्यांचे वर्तन विधिमंडळाची प्रतिष्ठा वाढवणारे असावे. सभागृहाच्या उच्च प्रथा, परंपरा व गरिमा बाधित होईल असे वर्तन सदस्यांनी करू नये. विधिमंडळाला लोकशाहीचे मंदिर म्हणून संबोधितले जाते. अशा पवित्र ठिकाणी सर्वांनीच विशिष्ट संकेतांचे काटेकोरपणे पालन करणे अनिवार्य आहे. लोकांचा लोकशाहीवरील विश्वास दृढ राहावा असे विधिमंडळ सदस्यांचे वर्तन असणे अपेक्षित आहे. या संदर्भात आमदारांच्या नैतिक आचार आचरणाचे उच्च मापदंड राखण्यासाठी लोकसभेच्या धर्तीवर नीतिमूल्य समिती गठीत एथिक्स कमिटी गठीत करण्याचे विचाराधीन आहे. लवकरच मान्य सभापती महोदयांची विचारविनिमय करून व गटनेत्यांची संपर्क साधून या विषयाचा निर्णय पुढच्या एक आठवड्यात घेण्यात येईल. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पार्लमेंटमध्ये जी एथिक्स कमिटी आहे त्या एथिक्स कमिटीकडे वाईड रेंज ऑफ पॉवर्स आहेत. त्यांनी यापूर्वी खासदारांचं केवळ निलंबन नाही तर सदस्यत्व पण रद्द करण्यासंदर्भातली भूमिका पार्लमेंटमध्ये घेतलेली आहे. त्यामुळे ही एथिक्स कमिटी फॉर्म झाल्यानंतर सदस्यांनी याचं गांभीर्याची नोंद निश्चितपणे घ्यावी. गेल्या काही दिवसांमध्ये विधिमंडळ सदस्यांबाबत ज्या घटना घडल्या त्यामुळे विधानमंडळ सदस्य सदस्य सदस्यांप्रती लोकांच्या मनात अनादर निर्माण होईल की काय अशी शंका माझ्या मनात निर्माण होत आहे. विधानमंडळाच्या उच्च प्रथा परंपरा यांचे पालन करणे ही आपली घटनात्मक जबाबदारी आहे, कारण शेवटी आपले उत्तरदायित्व हे संविधानाशी आहे. विधानमंडळासह सर्व संस्था संविधानामधून निर्माण झालेल्या आहेत. विधानमंडळाच्या सदस्य म्हणून शपथ घेताना आपण कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारताच्या संविधानाबद्दल खरी श्रद्धा, निष्ठा बागळ बाळगवण्याची व आपले कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडण्याची आपण शपथ घेतली आहे. त्याचे आपण सर्वांनी गांभीर्यपूर्वक पालन करणे अपेक्षित आहे. त्या दृष्टीने मी जाहीर करत आहे की विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळा कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. इतर अभ्यागतांना प्रवेश देण्यात येणार नाही. बऱ्याच वेळा मंत्री महोदयांकडूनही वेगवेगळ्या बैठका विधान भवन येथे दालनात आयोजित करण्याची व त्यासाठी अभ्यागतांना प्रवेश देण्याची विनंती करण्यात येते. मंत्री महोदयांनी देखील याचे ब्रीफिंग व बैठक मंत्रालयातील त्यांच्या दालनात घ्या घ्याव्यात असे सूचित करण्यात येत आहे. अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत मान्य अध्यक्ष व सभापती मान्य सभापती यांच्या समावेश असलेल्या मंडळाची मान्यता घेतल्याशिवाय मंत्री महोदयांना विधानमंडळात येत विधान विधानमंडळात येथे बैठक घेण्याची व अभ्यागतांच्या प्रवेशाची परवानगी देण्यात येणार नाही. श्री जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर आलेले अभ्यागत श्री नितीन हिंदूराव देशमुख व श्री गोपीचंद पडळकर यांच्या समवेत आलेले अभ्यागत श्री सर्जेराव बबन टकले या दोघांचे वर्तन सभागृहाच्या प्रतिमा व प्रतिष्ठेला मलिन करणारे असल्याने एक प्रकारे सभागृहाची च्या विशेष अधिकार भंग व अवमान त्यांनी केला आहे. म्हणून त्यांच्या विरुद्ध चौकशी करून विशेष अधिकार भंग अवमानाची कारवाई करण्यास करण्यास्तव मी हे प्रकरण विधानसभा विशेष अधिकार समितीकडे सुपूर्द करीत आहे. याप्रमाणे विधानमंडळ या अवमान कर्तव्य विरुद्ध कारवाई केलेल्या परंतु त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील करण्यात येत आहे. श्री जितेंद्र आव्हाड व श्री गोपीचंद पडळकर विधानसभा सदस्य यांनी या अभ्यागतांना विधान भवनात आणले. त्यांनी अभ्यागतांच्या आक्षेपार्ह व विधिमंडळाची प्रतिमा व प्रतिष्ठा मिलीन मलिन करणाऱ्या कृतीबद्दल सभागृहात खेद व्यक्त करावा व भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची हमी घ्यावी, जेणेकरून सभागृहाची प्रतिष्ठा व प्रतिमा वृद्धिंगत होईल व भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. भविष्यात विधानमंडळाची प्रतिष्ठा बाधित होईल असे वर्तन सभागृहात व सभागृहाबाहेर करण्या कोणतेही सदस्य करणार नाहीत अशी मी अपेक्षा बाळगतो.